तर आज आपण कच्च्या बटाट्यापासून चविष्ट आणि पटकन होणारा असा मस्त नाश्ता बनवणार आहोत. लहान असो की मोठे सगळेच आवडीने खातील आणि बनवायला पण फार फार सोपा आहे. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे कच्चा बटाटा. इथं मी एका मोठ्या बटाट्याची साल काढून खिसून घेत आहे आणि हो, मोठ्या खिसणीनेच खिसायचं, लहान खिसणीने खिसू नका आणि शक्य असेल तितकं लांब लांब खीस काढण्याचा प्रयत्न करा. तर हा नाश्ता तुम्ही पाच ते दहा मिनिटात म्हणजे की लवकरात लवकर बनवून खाऊ शकता. तर इथं मी पूर्ण बटाटा खिसून घेतलंय. आता बटाट्याचा खीस थोडा पाण्यात ढवळून घेऊ, जेणेकरून स्टार्च निघून जाईल आणि त्यामुळे बटाट्याचा खीस लाल किंवा काळपट पडणार नाही. आता खीस पाण्यातलं काढून असं हाताने पिळून पिळून पाणी काढायचं, मग नंतर एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि असं काढल्यानंतर यात टाकूया अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स. जर तुमच्याकडे नसेल तर नाही वापरलात तरी काही हरकत नाही. आता याच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे कॉर्नफ्लोअर व दोन चमचे तांदळाचं पीठ टाकू. हवं तर तुम्ही ऐवजी रवा वाटून वापरलात तरी चालेल. आता थोडंसं मिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ व बारीक चिरलेली दोन हिरवी मिरची टाकून थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि शेवटी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकू आणि व्यवस्थित मिसळून घेऊ. तर इथं बटाट्याचा खीस मिठाच्या संपर्कात आल्यामुळे बटाट्याला पाणी सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर जास्त वापरायची गरज नाही. फक्त बाइंडिंग व्यवस्थित होईल या हिशोबाने वापरायचं आणि मिश्रण बनवायचं आहे, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता याच्यातलं साधारण एक ते दीड चमचे मिश्रण घेऊ आणि त्याचा अगोदर असा गोळा बनवायचा आहे. मग नंतर हळूवार बोटाने दाबत दाबत टेकीसारखा आकार देऊया, म्हणजे की बटाट्या वड्याप्रमाणे, पण थोडंसं चपटं बनवायचं आहे. तर याच पद्धतीने सर्व मिश्रणाचा नाश्ता बनवून हवं तर तुम्ही डीपली फ्राय करून पण खाऊ शकता, पण इथं मी कमी तेलात म्हणजे की शॅलो फ्राय करणार आहे. तर त्यासाठी पॅनमध्ये साधारण दोन चमचे तेल टाकलं आहे. आता यात नाश्ता ठेवून भाजूया. आणि हो, जर तुम्हाला कुरकुरीत बनवायचं असेल तर जास्त तेलामध्ये तळून घेतलात तरी मस्त कुरकुरीत बनतात. तर आता याला आपण साधारण दीड ते दोन मिनिट भाजून घेऊ. आता यांना दुसऱ्या बाजूला पलटू आणि दुसऱ्या बाजूनेही भाजूया, म्हणजे की दोन तीन वेळा आलटून पलटून छान खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. हे पहा, दोन्ही बाजूने छान भाजलंय, म्हणजे की नाश्ता तयार आहे. तर लहान सहान भुकेच्या वेळी किंवा काही वेगळं चटपटीत खायचं असेल तर अगदी काही मिनिटात बनवून आवडीच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप बरोबर पण खाऊ शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.